शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235.
आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
आरग येथे माळी कुटुंबियांची आमदार खाडे यांनी घेतली सांत्वनपर भेट. मयताच्या कुटुंबांना 4 लाख रुपये शासकीय मदत मिळवून देण्याचे दिले आश्वासन. मंगळवार दिनांक 22 रोजी सायंकाळी तालुक्यातील आरग व परिसरात सोसाट्याचा वारा येऊन गारपीट झाली होती. यावेळी अंगावर वीज पडल्याने उदय विठ्ठल माळी, वय 33, राहणार आरग, तालुका मिरज या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आज सोमवार दिनांक 28 रोजी पालकमंत्री व मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आरग येथे जाऊन माळी कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचे सांत्वन केले, त्यांची विचारपूस केली. झालेली घटना अतिशय दुर्दैवी असल्याचे त्यांनी सांगितले व माळी कुटुंबांना मानसिक आधार दिला. तसेच या कुटुंबाच्या पाठीशी आपण असून सर्वतोपरी प्रयत्न करू, आमदार खाडे यांनी सांगितले. घरातील कमवत्या तरुणाचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबियांसाठी राज्य शासनाकडून 4 लाख रुपयांची आर्थिक मदत लवकरात लवकर मिळवून देण्याचे आश्वासन यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी माळी कुटुंबियांना दिले. यावेळी कृषी अधिकारी सूर्यवंशी, प्रतीक पवार यांच्यासह आरग येथील माजी उपसरपंच सुभाष माळी, किरण पाटील, नारायण माळी, माजी उपसरपंच उत्तम पाटील, संजय नागठाणे यांच्यासह गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.